शिक्षक जे बुद्धिजीवी लोक असतात, आम्ही कार्यक्रम कोणत्या कोणाचे केले नसेल, आम्ही जे स्वयंपाकघरामध्ये ज्या बाया रोज सकाळी उठून बिचारा भांडे घासतात त्यांचासुद्धा आम्ही सत्कार केला देवेंद्र भाऊ फडणवीसच्या वाढदिवसानिमित्त. त्या त्याच्यानंतर जे स्वीपर लोक असतात त्यांचासुद्धा कपडे वगैरे देऊन आम्ही सत्कार साजरा केला. म्हणजे अशा प्रकारचं खा सामाजिक उपक्रम कोणाचा सत्कार करायला पाहिजे, अशा प्रकारचे उपक्रम आम्ही मागील सातत्याने पंधरा ते वीस वर्षापासून राबवत आहे. ठेवला तो आज या ठिकाणी आम्ही तुम्ही पाहिलंच असेल, आम्ही त्याप्रमाणे त्यांना शाल श्रीफळ आणि मानपत्र देऊन आम्ही त्यांचं स्वागत केलं. आणि असे आम्ही वामनराव बरडे प्रतिष्ठानच्या माध्यमातून पुन्हा आमचा एक उपक्रम आहे का.
त्याच त्यामध्ये वृक्षारोपण असो, विद्यार्थ्यांचा सत्कार असो किंवा हेल्थ कॅम्प असो, असे बरेचसे काम किंवा विद्यार्थ्यांना पुस्तकं वाटप असतो, तान्ह्या पोळ्यात प- छोट्या छोट्या पोरांना गिफ्ट देऊन त्याचं त्यांचं प्रोत्साहन करणं, असे विविध कार्यक्रम आम्ही राबवत असतो. परंतु शिक्षक निवृत्ती झाल्यावर त्यांना असं वाटते की आता आपल्याला घरीच बसायचं, आपला काही मानसन्मान झाला नाही. आपण जे सकाळी शाळा असते तर ते त्यांना कळमेश्वरला असते, कुठेही खेडेगावात शाळा असतात जिल्हा परिषदच्या म्हणा किंवा कॉर्पोरेशनच्या ह्या, तर अशा सकाळी उठून त्या घरचं मुलाबाळांना टाकून आपली शाळा अटेंड करतात आणि विद्यार्थ्यांना शिकवतात. एक विद्यार्थी चांगला बनतो आणि आजचा विद्यार्थी म्हणजे हा देशाचं भवितव्य आहे आणि अशा विद्यार्थ्याला शिकवण्याचं काम हे शिक्षक करत असते. आईवडील तर करत असतेच, परंतु शिक्षकांची सुद्धा ही फार मोठी जबाबदारी आहे. आणि ही स्वीकारल्यानंतर त्यांचा जेव्हा रिटायरमेंटचा वेळ येते तेव्हा अशा लोकांना घरी बसल्यावर त्यांनाही असं वाटते की आपण एवढे दिवस सेवा केली तर आपलासुद्धा सत्कार व्हावा आणि आपल्यालासुद्धा समाजाने ओळखावं की यांनी हे टीचर होते किंवा शिक्षक होते, यांनी कुठल्या शाळेत शिक्षक झाले, शिक्षक झाल्यानंतर मुख्याध्यापक बनतात, तर तो एक त्यांना स्वाभिमान असतो, गर्व असतो. तर त्या सगळ्यांची लिस्ट काढून आम्ही मुख्याध्यापकांचा आणि रिटायर टीचरचा सगळ्यांचा इथे या ठिकाणी सत्कार केला. ही फार मोठी गर्वाची गोष्ट आहे, त्यांना फार अभिमान वाटला आणि असेच कार्यक्रम, असेच उपक्रम आमचे सुरू राहील.